Alephata नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, 8169486839. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
अष्टविनायकातील ओझर येथील गणपती दर्शनासाठी निघालेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपरी सहाशे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील विद्यार्थ्यांच्या सहलीवर काळाने घाला घातला. कल्याण अहिल्यानगर महामार्गावर खामुंडी गाव ते डुंबरवाडी टोलनाका दरम्यान गुरुवारी सकाळी 7:30च्या सुमारास अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव एसटी आगाराच्या बस क्रमांक MH 14 AL 6747चा भीषण अपघात झाला. चालकाला डुकली लागल्याने बसवरील नियंत्रण सुटले. बसचा पुढील टायर फुटल्याने चालकाचा ताबा सुटला आणि बस पुलाच्या कठड्याला धडकून रस्त्यालगतच्या खड्ड्यात उलटली. या अपघातात शिक्षकासह अनेक विद्यार्थी जखमी झाले. अपघात घडताच परिसरात एकच खळबळ उडाली. बसमधील विद्यार्थ्यांच्या किंकाळ्यांनी वातावरण हादरून गेले. मात्र शिक्षकांनी प्रसंगावधान राखत विद्यार्थ्यांना धीर दिला आणि तात्काळ बाहेर काढण्याचे प्रयत्न केले. स्थानिक नागरिकांनी मदतीचा हात पुढे करत जखमींना तातडीने आळेफाटा येथील युनिक खाजगी रुग्णालयात दाखल केले. अपघातानंतर सर्व जखमींवर प्राथमिक उपचार करण्यात आले. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसून उपचारानंतर सर्वांना घरी सोडण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली. ओतूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू ताटे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. Bureau report, AB news network.